लोक आंदोलन करायला लागले सगळं आणायला लागले ठरवून मंत्री पाठवायला लागले त्याला सत्ताधारीच मराठावर अन्याय करायला लागले ते काय सगळे सत्ताधारीच आंदोलन करणारे सत्ताधारीच आणि महाराष्ट्रांना आरक्षण मिळवून देणारे ते चौघी नेते सत्ताधारीच ते जाणून बसून आता मराठणावरती अन्याय करायला लागले त्यांना धक्का लागतच नाही आम्हीच आरक्षणात येत पहिल्यापासून त्यांना काय धक्का लागतो आम्हालाच धक्का आमचं आम्ही घेणार आहे त्यांना काय दिलं ते काय स्थगित केलंय का सुरू घेणार आम्हाला सत्ता सर्वसामान्य गोरगरीब मराठी त्यामुळे आम्ही काय आमचं ओबीसीतलं आरक्षण घेणार ओपन स्वरूप चालू ठेवा कारण ते दबाव त्यांना राज्य सरकारमध्ये राहायचं ओबीसीच्या नेत्यानं संविधानाच्या पदावर राहायचं पाळलेले दहा पास स्वतः करून घ्यायचे आणि दाखवायचं आम्ही तेच आंदोलन करायला सत्ताधारी म्हणून देखील त्यांना लेखी देण्यात आलाय त्यामध्ये असं लिहिलंय इतर मागासवर्ग समाजावर कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही तसेच इतर मागास सवर्ग प्रवर्गाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची शासन दक्षता घेईल म्हणजे ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारचं लेखी त्यांना देण्यात आलेलं आहे नाही नाही धक्का लागू नाही लागू आम्हाला काय माहीत नाही आमच्या आरक्षणात ते आहे हे आम्हाला माहिती बाकीचं माहीत नाही आम्हाला त्यांना धक्का लागत चढायला लागत आहेत का उतारायला लागत आहेत ते नाही माहीत आम्हाला आम्हाला एवढंच माहिती आहे आमचं ओबीसीत आमच्या नोंदी आहेत आमच्या हक्काचं गॅजेट आहे आमच्या हक्काच्या नोंदी आहेत सातारा गव्हर्नमेंटचं सुद्धा आहे आत्ता आपल्याकडे पुरावे आले एक घंट्यापूर्वी की सरकारनं जर कोणती नोंदणी निघाली एखाद्या माणसाची कुणबी नोंद निघाली तर त्याच्या खाली सदर म्हणून लिहिलेले म्हणजे त्याचा अर्थ होतो वरील प्रमाणे सगळे कुणबी त्याला देत नाहीये म्हणजे लाखो नोंदी आमच्या सरकारनं तशा दाबून ठेवल्या आत्ता पुरावा का त्या खोटे नोंदी आहेत का ते कालिन जैनगणने सुद्धा मराठा हा कुणबी दाखवलेला आहे तेही पुरावे अठराशे एकाहत्तर मधले ते पुरावे येत नाहीत म्हणजे ओबीशी ताबी आहेत आणि दैकी धोक्याची भाषा करते ती स्वतःचे लिखर कळते तसे दुसऱ्याचे लिखरे कळाले पाहिजे सत्ताधाऱ्यांना छगन भुजबळला आपण सत्तेच्या पदावर बसलो खोटे नाट्य आंदोलन बसवायची आणि धनगर आणि मराठ्यांचा वाद लावायचा भांडणं लावायची ते छगन भुजबळ कारण ते आता शेवटी संविधानाच्या पदावर बसलाय किती शाळा करतो किती आरड्या करतो मी नाही त्याच्यात दाखवतो आणि मीडियात बोलतो ते मैच लोक येतं पडला उघडा तू हे बघा चोरी झाकतच नाही किती चोरी करायला गेले ते अरे दोन चार पडलेले इकडून तिकडे घेते बसत आहे आमचे वाघ कुपोषणाला बसले आहेत आमचे वाघ आता रस्त्यावर उतरणार आहेत आंदोलन अन्याय आं झालं अशाच पद्धतीनं सुरू राहील असं भूषण म्हणतात मग ते काय करणार तेच सांगतो ना मी काही लोक लिहित फेसबुकला सोशल मीडियाला संविधानाचं सो आंदोलन वडिवत पहा अमक्याचं आंदोलन पहा पदा वाघ रस्त्यावर उतरायला लागलाय लाग हो, तू जो घरात पांढऱ्या मिशा करून आणि लोकातला झुंधला मारा मार्या तो शंभर टक्के डंगर घरीणारे मराठ्यात आणि धनगरात हे त्याचं कामच दंगर बांधवांनाच माझी विनंती तुमच्या नेत्याला जरा समजून सांगा तुमचं आरक्षण याच्या नादी लागू नका विनाकारण ही चिगळीनारे ही चिघडू देऊ नका शेवटी निर्णय तुमचा आहे शेवटी आता त्याचे वाघ आहे तर आमचे कुणीतरी असतीलच ना शेवटी जर त्याला तशी भाषा वापरायची असली आमचे वाघ रस्त्यावर उतरणारे तो हे वाघ रस्त्यावर उतरायचे माहिती तू दंगल घडून आणणार आहे त्याला दोषी जबाबदार मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्याला सांगतो हे छगन भुजबळ जाती वाद निर्माण करायला त्याला काय बोलावं हे कळत नाही तो सारखं काहीतरी बोलत आहे तुला काय कळत आहे तुला काय कळत आहे संविधानाच्या पदावर वस्तू उपोषण बसितो आंदोलन बसितो आम्ही शांतते आंदोलन बसलो तर सभा काय घेतो त्याच्यातून बाकीच्याला वाटून दिलेत वाटण्या केल्यात तू असं म्हण तू तुडीन तु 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 म्हण तु एक जण पाय तुडीन म्हण एक जणांनी माझ्या वैयक्तिक याच्यावर बोलायचं हे वाटून दिलेत तिने हिशेब पाडले मी हे बोलणार मला सरकारचं बंधन आहे मी संविधानाच्या पदावर बसलोय मला बोलता येत नाही तुम्ही बोला का चाकच मी हाय तुमच्या मागे असं वाटण्या पाडून देतो इतका तर त्याला काय कळत आहे ते कोणतं शान आहे स्वतःला समजता येई असं वाटण्या पाडून देईन का बोलायच्या मी सत्ते सगळे मंत्री तुमच्याकडे आणतो तु, तुम्ही फक्त तिकडं म्हणजे हे काय आमच्याकडे मंत्री आले की त्यांच्याकडे आले पाहिजे आम्हाला दिलं की त्यांना दिलं पाहिजे आमच्याकडे मुख्यमंत्री आला त्यांच्याकडे आलं पाहिजे बोलायचं सांगतो तु, तुम्ही म्हणा मुख्यमंत्री मराठ्याचा असं म्हणा नुसतं मी आपोआप दबाव आणतो मी आपले पडलेले फिरडेले हे सारा सार सार सगळा गोळा करतो आणि सरकारवर दबाव आणतो मग तेव्हा सा सांगतो की मुख्यमंत्री आहे माना मग तसं म्हणलं की मला जवळ करते काय निय तो मला जवळ करते ना मग मी सगळे मंत्री घेऊन तुमच्याकडे येईन मग तुमची इज्जत वाढत तुमची किंमत वाढत तुम्ही नवीन नेते तयार होतात मी तर काय आता हायच तुमच्या मागे खंबीर सत्य असलं सांगत आहे ती आता त्या सांगायतरी लाज वाटली पाहिजे त्याला वाटतं मला कुठून माहीत होतं लाज वाटलं पाहिजे खरं त्याला काय सांगतो आपण आणि त्या मुख्यमंत्र्याला मराठ्याचा म्हणून बोलायला लावतो त्यांच्यावर आरोप करायला लावतो परत ते सुद्धा देवेंद्र आरोप करतो उशी काय झालं की इतकं तर म्हणजे भेटीच धरते ते सरकारला सुद्धा आणि मराठ्या सुद्धा सरकारने वाटप केलेल्या जात प्रमाणपत्रावर श्वेत पत्रिका काढावी बोगस पूर्वी प्रमाणपत्र देणाऱ्यावर कारवाई करू असं आश्वासन सरकारने दिलेलं आहे म्हणून आम्ही उपोषण सोडलेलं आहे तुला येतेच काय तुला गोर गरीबाचे भांड लावण्याच्या पलीकडे आलंय का आतापर्यंत विनाकारण तू आता धनगर बांधवावर नाराजी ओढून लावायला लागलाय मराठ्यांची मराठ्यांचं धनगराचं काहीच नाही झालेलं परंतु आता मराठ्यांची नाराजी धनगरावर ओढून घ्यायला लागलाय धनगर बांधवांनी समजून घेतलं तर चांगली गोष्ट राहील नाही घेतलं तर त्यांचा विषय राहिला आमच्या ओरिजिनल आहेत तुम्ही कसं काय म्हणतात मराठ्याला आरक्षण देऊ नये ते आहे तुमचं ही माणुसकीच कोणती जिवंत आहे आमची नोंद असून आम्ही ओबीसी आरक्षणात असून तुम्ही देऊ नका म्हणता ही नियत कोणची आहे तुमची कोणती माणुसकी जिवंत आहे तुमची मग मंडल कमिशनचं सुद्धा सगळा काढावं लागणार आहे ना मराठी सुद्धा सगळे रस्त्यावर येणार हो मराठी सुद्धा आम्हाला खाऊ नाही दे तुम्हाला आमचं खरा असून आम्ही तर तुमचं खोट आहे तुम्हाला खाऊनच नाही मग तुमचं तर पुरं बोगस आता खेटायचंच तुम्हाला तर नाविला देते ना छगन भुजबळला त्याला आहे मराठी छगन भुजबळचं ऐकून तुम्हाला जर आमचं वाटलं करायचं मराठ्याचं आमचा आमचं आहे आम्ही आमच्या पोराचा नाही वाटलं होऊन याला मराठ्यांच्या समाजालाही सांगतो मराठ्यांना आणि नेत्यांना नाही सांगतो नेत्यांनी सुद्धा लक्षात ठेवा हे यांचं वागणं बरोबर आहे का मराठ्यांची देणारी ही वागणूक बरी आहे का भाषणात काय बोलतात आम्ही जातीवादी नाही आता कस काय गाड्या भरून पाठीते पडिक नाही उघडे आपल्या जातीच्या पोरांना आरक्षण मिळत नसून हे देऊ शकत नाही देऊन द्यायना मग तुम्हाला नुसतं निवडून येऊ करायचंय काय ते खोटं निवडून त्यांच्या मताची गरज आहे निवडणुकीत असं तुम्ही म्हणता काय गरज आहे मताची हे जर म्हणत असते ना आम्हाला जात पाहिजे मताची गरज नाही तर तुम्ही तुम्हाला सुद्धा काय मताची गरज आहे तुम्ही म्हणता ना त्यांचं मत निर्णायक घे म्हणून पाहिजे अरे मराठ्यांचाच निर्णायक करा ना मतदान मराठ्यांचाच निर्णायक करा त्यांचं मराठ्यांचा निर्णय करा होऊन द्या सगळे साप इतके जरी यांना द्वेष असेल मराठ्यांचा इतका राग येतो यांना मराठ्यांचा आपल्या मराठ्यांना काय वाटत नसं का आमच्या लेकरांचं वाटण होतं ना आमची भाकर घेऊ नका ना आम्हाला काळ कोणती भाकर घेतली तुमची सगळ्या दुन्याच्या भागरी तुम्ही आत्ताच खातो आता त्यांच्या सगळ्या मागण्या तुम्ही ऐकलेल्या आमच्या मागण्या पूर्ण होत आहेत आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आमच्या सुद्धा पूर्ण होत्या आमच्या सुद्धा पूर्ण होत्या शंभर टक्के एक विकून बिरून रद्द होणार नाही सरकारला त्याचे परिणाम भोगावा लागणार सत्तेत राहून आंदोलन उभा करतो आणि रस्त्यावर उतरण्याची भाषा करतो वाघाची शिहाची तू प्रेश् मला जातीवादी म्हणते त्यांचे काही नेते सरकारमधले लोक मला जातीवादी म्हणते मराठ्यांचे सुद्धा काही म्हणते कोण जातीवादी मी फक्त कणखर मराठ्यांच्या मागे बाय म्हणून मराठ्यांच्या लेकरांचा गोरगरीबाचा कल्याण ले, व्हायला लागलो हे पटत नाही काय मराठ्यांच्या नेत्याला ते कणखर उभा हो आहे त्यांच्या जातीच्या मागं मी कणखर उभा आहे आता जर रस्त्यावर उतरायची वाघाची भाषा करणार असला तर काय करू मी मराठ्यांनीच उत्तर द्या मला का हात बांधून बसू मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं पाहिजे का मग हे मराठ्यांच्या नेत्याचं म्हणणं नाही का ते जर वाह रस्त्यावर उतरण्याची भाषा करणार असला आणि भांडण लावून देणार असला दंगली घडून आणणार असला मी हात बांधून घरात बसू का मराठ्यांचे मुडदे पडून देऊ का मराठ्यांच्या नेत्याला सवाल आहे माझा मरून द्यायचं का मराठीचे लोक नाही आरक्षण मिळून द्यायचं का पोहराला घेऊन द्यायचं का फाश्या नुसत्या मराठ्याच्या मराठ्याचे पोर नोकऱ्याला लागले पाहिजे का मराठ्यांचे पोर उच्च शिक्षणात नाही गेले पाहिजे का या आरक्षणासाठी फक्त यांची ही टोकाल जायची भूमिका आहे मग आरक्षण किती मोठी गोष्ट आहे मराठ्यात समजत नाही का आपल्या लेकराला ले मिळाल्यावर ले आपले किती मोठे होते किती भयानक यांची मराठ्यांचे पोर मोठे नाही झाले पाहिजे किती भयानक नियत आणि नीतिमत्ता यांची आणि संविधानाच्या का देत अभ्यासपूर्ण आंदोलन पाहिजे संविधानाचं आंदोलन पाहिजे काय संधानात आत नाही काही आंदोलनातून लोकांना सपोर्ट करायचा इथून मागच्या आंदोलनि आंदोलनात आता हो पण यायच बुरखा फाटला बुरखा मराठ्यांचं मतदान घेत होते गोड बोलून बुल गोड बुल लागत होत बुरखा फाटला आता खरेच चेहरे बाहेर आले किती जातीवादी आणि मला जातीवादी म्हणतात मराठ्यांचे नेते जरा थोडे व्हा आता बघा यांचे वाक्य जरा वाचून बघा इदुनमागचे स्टेटमेंट आताचे स्टेटमेंट काय करत नाही काळजी नका करू काय करत नाही एकटीस पन्नास पाच टोक असून हे टोकाला आपल्या वटवळ करायला निघाले तर आपल्याला नाही येन ते आपला हक्काच आहे जे छगन भुजबळ घडूनच आणायचं त्याला मराठ्याचा नावीला नाविला जे मराठ्यांचा ना छगन भुजबळ नाविला जे आमचा घर तुला काय करायचं सहन व्हायचं तर करू सरकारला सांगतो ना विलाज सा। आमचा आधी आम्ही कोणाच्या अंगावर जाणार नाही मराठ्याच्या अंगावर आले त्या छगन बजबळे जर लोक सोडले आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरला सरकारला सगळं तेव्हा जर वाघाची भाषा करतो रस्त्यावर उतरायची भाषा करतो ना मराठी सुद्धा घरात बसणार नाही ना, ना विलाज आमचा कोण कुणाला फसवत आहे हो तुम्ही सरकार म्हणताय तुमचा प्रश्न मार्गी लागू सदे वगैरेतून हो त्यांना म्हणताय की ओबीसीतून धक्का लावू देणार नाही नेमकं कोण कोणाला फसवत आहे संबंध नाही ओबीसीला धक्का लागेल आणि उग बडबडबर करते ऐकून घेतलं म्हणजे का आम्हाला लावायला लागलेत का तुम्ही पाच पन्नास जरा जमलात म्हणजे काय तुम्ही काही समजायला लागलात ना का स्वतःला मग आम्ही शांततेत बार बार ऐकून घेतो दोन दोन पावलं मागे सरकतो उपोषणात उपोषणा बसत असते त्या शोभत काय छगन बुजवा आणि मला म्हणतात जातीवादी उपोषण सुरू असताना उपोषण दंगली घडून आणण्यासाठी आणि अभ्यास पूर्ण आंदोलना संविधानाच्या पावलावर चाललेला आंदोलन भाषा शिकवायला निघाली दीड दिवसात आणि स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं आणि जातीवाद का तयार करायचा पहिले ज्ञानधरण तुमच्याला आता ओपन करायला लागली आणि मराठीचे लोक त्यांच्या मागे पळत आहेत निर्णायक मतदान काय निर्णायक मतदान आहे रे सात ते लोक सरकारवर का दबावा लागलेत मंत्रिपदावर असून बघा ना मोजून यादी गिरीश महाजन मराठीचं मतदान नाही घेत का अतुल साहेब नाही का, का। मतदान घेत धक्का लागून नाही देणार म्हणजे काय भाषा तुमची आणि आम्हाला जाती जातीवादी म्हणता आम्हाला जातीवादी म्हणता मुलदा नाही मी मराठ्यांसाठी ऐकव मराठी सगळे एक एकूण उभारा जात संकटात सापडली यांनी संविधानाच्या पदावरही बसलेत गैरवापर करते आतून काड्या करते आपल्या पोरावर केसेस करायला लावतात गुलबिल उंदी यांनी थांबिल्यात था या था छगन यांनी त्यांनी सरकारने सांगू सरकारने सुद्धा त्या थांबविल्या सगळ्या श्वारीच्या अंबलबाजू मिळून देणार मराठ्यांच हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचं गॅजेट आहे ब्रिटिश कालीन ये आत्ता अठराशे एकाहत्तर ची जनगणना माझ्याकडे आली त्याच्यात दाखवलंय ब्रिटिश कालीन मराठा हा कुणबी आहे आत्ता या काळ्या मी आत्ता मीडियाला दाखवतो तरी येत नाही तुमचे काय पुरावे आहेत रे आता खाता फुकट परत म्हणता बोलता तुम्ही जरा संयमाची भाषा घ्या ना मराठी मोठे होते लेकर त्यांचे म्हणा पन्नास कार -कार ते कारखाने कारखाने मोजित या तुम्हाला ते कारखाने आम्हाला काय करायचे तुमचे तुमचेच आमदारच मंत्री टाका पाडून त्यांना काय करायचं आम्हाला आमचे गोरगरीबाचे लेकर करोड मारायला लागले तिकडे आणि त्याच्या धमके नको देऊ वाघ रस्त्यावर उतरले कुड उतरले खाड्यात उतरले ते लोक शिकू मला त्या भानगडीत पोळ बे नको नेते मानते ते एकमेकाला बाकीच्या नेत्याला मी दोषत देत नाही ना धनकर अंदावाच्या ना बाकी कोणत्यांना यो ह्यो काड्या लावतोय पुऱ्या की एकटा छगन भुजबळ वातावरण राज्यात गडूळ सरकार सरकारमध्ये बसून अरे काय शिकितो तो आंदोलनात आंदोलन बसवा म्हणजे आम्ही बसलो की जातीय तेढ निर्माण होतो आमच्या परवानग्या नाकारल्या जात्या दहा महिन्याचा असून आणि यांचं आता आमच्या रस्त्यात बसून यांना परवानगी शासनाकडून दिली जाते हे छगन भुजबळचा दबाव आल्याशिवाय दिलंय का पोलिसांनी आमच्या उपोषणा पुढे उपोषण कस काय बसलं का नाही परवानगी नाकारली आमची नाकारली तशी आम्हाला ग्रामपंचायत काय ठराव मागायला लागले आम्हाला आसपासच्या गावचे कारणच काय द्यायला लागले शाळा बंद पडल्या म्हणली शाळा जायला पोराला रस्ता नाही राहिला ट्राफिक कोणत्या शाळा सुरुवात आहे एमपीएससीच्या कीर्तन सुरू आहेत त्याच्यामुळं एमपीएससीच्या पोराला अभ्यास होत नाही कोणते एमपीएससीचे पेपर होते आता निकाल होता गो आमच्या आंदोलनामुळं जातीय तीळ निर्माण व्हायला लागला म्हणले आता त्यांचा बसल्यावर नाही झाला जा का जातीय जा तीळ ते निर्माण ती बसल्यावर नाही का गर्दी झाली ते गेल्यावर नाही का एस टी थांबायला ताण झाला तिथं आता ते बसल्यावर नाही का शाळेत जायच्या जा लोकांना त्रास झाला हे काम झगत भुजबळ करतोय हे ते आंदोलन करणाऱ्याला दोषच नाही आमचा कारण त्याने जाहीर सांगितलं ते जगभोजबी म्या बसले म्हणजे तू कळून आणतो मुख्यमंत्र्याला गरम मंत्र्याला कळत नाही काही मुख्यमंत्री साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला ज्या सांगतो मोठ बांधण्याच्या भांगडीत पडू नका ओबीसीचे मोठ बांधून अमकं होईल तमक होण पाठबळ देताल आणि मराठ्यावर अन्याय करताल तर तुम्हाला जाहीर सांगतो फडणवीस साहेब मराठ्याशिवाय राज्यात पान नाही आलू शकत पान तुम्ही आम्हाला चूच करता फडणवीस साहेब आणि त्यांना चूच करताना करतान। आणि पुन्हा मराठ्यांचा घात करताना आणि काय निरेटिव्ह काय भरून काढायचं म्हणले तुम्ही त्या नादात तुम्ही मराठ्याचा अपमान करायला जात फडणवीस साहेब नेरेटिव पसरीला नेरेटिव पसरीला ते मी भरून काढणारे तर ह्या नावाखाली पाठबळाधारातून त्यांना देताल आमच्या अंगावर त्यांना घालताल सगळ्याला आणि ओबीसीचे मोठ बांधायला काम करताल तुमचा डाव जर असला असला तर म्हणतोय मी यशस्वी मनोज जरागे होऊन देणार नाही मराठा सुद्धा होऊन देणार नाही पूर्वी मोठ बांधली तुम्ही तरीही मराठ्यावर जर तेरा तारखेपर्यंत अन्याय झाला मराठे एकीकडून सगळ्या पक्षातले तुमच्या पक्षात असलेले सुद्धा ते सुद्धा आता सहन नाही करू शकत तुमच्या पक्षातले मराठ्यांचे नेते <coughs> आणि जर तुमच्या पक्षातल्या फडणवीस साहेब मराठ्यांच्या नेत्याने एवढा मोठा डोळ्यासमोर होणारा अन्याय जर बघून सहन करून तुमच्यात मत राहिले तर त्यांच्या मागचा एकही मराठा त्यांच्या सोबत राहणार नाही कारण भाजपातल्या मराठ्यांना जात वाजवणं सुद्धा जबाबदारी फडणवीस साहेब तुम्ही तो डाव टाकू नका मी तुम्हाला हात जोडून सांगतो ओबीसीची मोठ बांधण्याच्या नादात तुम्ही त्याला पाठबळ पुरवता कारण तसं घरलंय आमची परवानगी असताना आमची नाकारली गेली अंतरवाडी ते दहा महिन्याची परवानगी आमच्यावरती ताणण्यात आला का तर जातीय तीड निर्माण होईल म्हणून आणि मग जातीय तीड निर्माण होईल म्हणून जर आमची नाकारली जाती तर जातीय तीड निर्माण होऊ नये म्हणून त्या लबारली गेली काय मग ओबीसीचं आंदोलन जगन भुजबळांनी बसेलच कस काय मग मग नसता का, का जातीय तीड निर्माण झाला जातीय झाला भांडण झाले कोणच्या दिशेने गृहमंत्री साहेब फडणवीस साहेब राज्य चालले तुम्ही लक्षात ठेवा तुमचा जर हे डाव असला तर मी सक्सेस होऊन देणार नाही सगळे ओबीसीकडून झाले तरी मी ओबीसीतून आरक्षण घेणार कारण त्या नोंदी आमच्या हक्काच्या ग्या जेट आमच्या हक्काच्या आत पाहिजे आणि तिन्ही गॅजेट जे ते तेरा तारखेच्या आत पाहिजे तुम्हाला जर फडणवीस साहेब मराठ्यांची नाराजी अंगावर घ्यायची नसली तुम्ही गिरीश महाजन आमच्या अंगावर जरी सोडले असले छगन भुजी तरी तुम्ही सावध वा पुन्हा एकदा आम्ही तुमच्यावर विश्वास टाकलेला आहे आणखीनही आम्ही तुमचा राग राग करीत नाही तुम्ही समजून घ्या पुढून मी काय बोलतोय तळमळीन सांगतो पुरे जरी एका बाजून घातले तुम्ही मराठीवर घातले तरी आमचा हक्काचं आरक्षण आहे मराठ्यांना सुद्धा सांगतो आता हे प्रकार काय चाललाय आपलं आरक्षण हे आपल्या हक्काचं कुणी नोंदया हे मध्ये घेऊ नका उदाहरणार्थ मी एखाद्या वेळेस वाईट बोलतो असं यांचं म्हणणं आणि काही मराठ्यांचं सुद्धा म्हणणं असं मी वाईट बोलतोय मला एक मराठ्यांच्या नेत्याने मराठा समाजाने उत्तर द्या तुम्ही तुमच्या शेतात पीक पेरले आणि ते दोन दोन फुटापर्यंत आले आणि त्याच्यात कुणीतरी जनाचा कळ पानून चालायला लागला म्हणजे तुमच्या लेकराचं उभं आयुष्य वाटलं झालं कारण वर्षाचं येणारं पीक त्या धान्य तुमचं वायाला गेलं तुम्हाला फाशी घ्यायची वेळ येणार येणार का नाही याच उत्तर मला मराठा समाज द्या तुमचा पाच एकर मध्ये रात्रंदिवस लढून शिकलात आणि ती उगली आता तुम्ही स्वप्न बघताय खूप पीक होणार आहे आणि दुपारा तुम्ही शेतात बसलेला असताना कुणीतरी जना आणले त्याच्या दादागिरीने चारायला लागलाय तुम्ही त्याची आरती करणार का त्या अक्काचा कस बोलणार मला एवढं उत्तर द्या मराठा समाजाला मराठा समाजाच्या नेत्यांना माझा हे प्रश्न आहे तुम्ही तुमचं पीक डोळ्यात एकता चारताना तुम्ही त्याला ते पीक चारू लागणार का चरून दिसून दिसूय जाणार आमच्या पिकात काही अडचण नाही मी तो आरती करतो का तुम्ही घोडे लावणार तुम्हाला राग येणार तुमचं पीक चारल्यामुळं तसा राग येतोय माझ्या मराठा समाजाच्या तोंडाला आलेला घास घालायला लागले म्हणून मला राग येतोय मी का बेवडाट ठेवडाट नाही मी तळतळी ना ह्या गोष्टी मराठा समाजाला सांगतोय उभं पीक तुम्ही चारा लागला तुम्ही आमचं तुम्ही उभ्या पिकात आमच्या नांगर घालायला लागला तळपायाच्या आग जशी शेतकरी मराठीची आग जैन ना तळपायाची मस्तकात तशी मै तळपायाच्या आग मस्ताकात चालली की आमचा हक्काचा असून तुम्ही कस का देत नाही मी कस का जातीवादी मग तो पीक चारणारा जातीवादी नोंदी रद्द करा म्हणताय तुम्ही किती वाईट विचार येते रे तुमचे म्हणून मैतळपायाच्या आगमासता का जाते मराठ्याच्या नेत्याला मराठा मला सांगतो मी काय पिसळपुत्र चाललेलं नाही मला कुंकडा बोलायला मी नाही सहन करू शकत मराठ्यावरचा अन्याय आणि जर मी जाती वाद करत असतो असं जर मराठ्यांना वाटत असलं तर मला मराठ्यांनी येऊन भेटा मी आज जाहीर प्लेसमधून सांगतो मी काम सोडून देतो तुम्हाला जसं आरक्षण घ्यायचं तसं घ्या सगळे मराठ्यांचे अभ्यासक नेते मायाकडे या मराठा समाज मायाकडे या आणि मला जाहीरपणानं सांग तू जाती वाद करतो ते जातीवाद करायला लागले मी उत्तर देतोय म्हणून ते मला जातीवादी ठरवायला लागले आणि एवढा माझा कळत एकत्र आलाय कळत नाही का मराठ्याला हे मी कोणासाठी घेऊन जातोय तरी तुम्हाला राजकारण सुटतंय का भाजपच्या मराठ्याला राष्ट्रवादीच्या मराठ्याला काँग्रेसच्या मराठ्याला शिवसेनेच्या मराठ्याला तरी तुम्हाला निवडून येड आहे का तुमचं उभं पीक जायला लागले किंवा तुमच्या एखाद्या शेतावर तुमच्या प्लॉटवर त्यांनी अतिक्रमण केले किती तळ पोलीस स्टेशनला जाणार कोर्टात जाणार जाणार का नाही जाणार मराठी आणि मराठीची निधी तुमची जमीन हडपी लो तस माझं हक्काच आरक्षण आहे माझं हक्काच गॅज आहे मराठीचं दोनशे वर्षापूर्वी मराठा आरक्षणाला दे मध्य हो। मध्ये ते नोंदी होणार आलद्ध का म्हणजे उद्या माझे मराठीचे एक अधिकारी आहे नौकरदार होणारे शिक्षक होणार आहे पोलिस आहे उच्च शिक्षण आहे पीएडी करणारे युपीएससी एमपीएससी करणार आहेत माझे मराठीचे लेकर एमबीबीएस करणार आहेत इंजिनियर होणार आहेत माझे मराठीचे लेकर ते आरक्षण हे रद्द करा म्हणते ओरिजन निघालेलं कसा सहन करता मराठीच लोक तुम्ही आणि मग ते म्हणते चाललं पीक तू काय करतो मग हलीन तुला पीक चाललं म्हणून मग का चालून द्यायचं का आता ते म्हणते नोंदी दिल्या कुंडे आरक्षण दिलं तर आम्ही रस्त्यावर उतरू आमचे वाघ म्हणजे आम्ही घ्या नाही तर हणू तुम्हाला ही भाषा का तुमची मग चूक कोणाचे सांगा मराठी मला आपलंच राहण आपलंच पीक चारायला निघाले चारू नको म्हणलं म्हणून हणायला लागले मग हाताला का मग आता ते जर इतका वाटवळ करायला लागले तर नोंदी रद्द करा म्हणते नाही तर आमच्या वाघ रस्त्यावर उतरते वारे छगन भुजबळ तो वाघ आहे तर आमचे कोण आहे तू त्रेवादी आधी आम्हाला जातीवाद करायचा नाही शांतता भंग होऊ द्यायची नाही कायदा सुव्यस्था बिघडायची नाही तू त्रेवादी तो एकदा आता प्रयोग केलाय आमच्या आंदोलनात आंदोलन घातले तो आमची परवानगी रद्द करायला लावली पोलिसाला तो हा आणि फडवीस साहेबांच्या मंत्र्याचा दबाव होता म्हणून ती रद्द केली जाऊ द्या म्हणला आम्ही तरी सोडून दिलं मग त्यांच्याला कसं परवानगी भेटली आमच्याने जाती तीड निर्माण होतो त्यांच्या होत नाही का हे जाण भुजबळ चांगलं वागत नाही तुम्ही तुम्ही वयान मथरे झालात या वयात तरी या वयातरी राहू द्या मान्य करा मराठ्यांचं आरक्षण मराठ्यांचं मतदान सुद्धा छेगन भुजबळ साहेब तुम्ही घेताय कशाला धंदा राहणार मराठ्यांना झुंजित मेघा फेडता नाही निवडणुकीत हार जीत असती कुंकडची कुंकड तुम्ही रोष काढायला लागलात नुसते मराठी एक झाले तर तुमची एवढी पोट दुखी झाली आता मराठी एक राहणार आहे मराठ्यांना तरी मी हटत नाही याने सगळ्यांनी प्लॅन केला असं मला आता मारून टाकायचा हेही मी जाहीर सांगतोय प्रेसच्या माध्यमातून याला दिसन तिथं गोळ्या घालायच्या हीही प्लॅन यांचा असणार आहे कारण छगन भुजबळ संघ असणारी टोळी गृहमंत्री साहेबांनी बघितलेलं स्वप्न नेरेटिव्ह भरून काढायचा याच्या मग अनेक शरीर त्रास होऊ शकतील मराठी फक्त खंबीरला कसं आरक्षण देत नाही बघू आ आपण बे कायच मेले लाईच दूध पेले नाहीत हे जर रस्त्यावर येणार अस भाषा करणार असते वाघ रस्त्यावर उतरणार उतरून दे वाघ वाघावाला असे संविधानाच्या बस बसवता काय फळव तुम्ही कोणत्या दिशेच आहे महाराष्ट्र हे बोलल्याशिवाय मी बोलले नाही कधीच तुम्ही आणखीन मी संयमाची भूमिका घ्या मात भुजबळ साहेब चांगलं काम करून जा मराठ्यांनी सुद्धा मदत दिलेले तुम्हाला आणि फडणवीस साहेब हे षडयंत्र हालून पाडा तेरा तारखेच्या आत आमचं असणार सगळं आरक्षण द्या नसता माझा नाविराजे पुन्हा एकदा शिंदे साहेबांवरती शंभूराजे देसाई साहेबांवरती उदय सामंत साहेबांवर फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलेला आहे तेरा तारखेपर्यंत विश्वास ठेवू आरक्षण आणि सगळ्या नोंदी घेणार आम्ही सगळ्या ओरिजिनल त्या जर रद्द होणार असल्या तर मराठ्यांचा इमपूरचा लढा असणार आहे मग मंडल कमिशन रद्द करावं आमच्या मुर्गीवर पाय द्यायला हक्काचा असून आम्हाला खाऊन देणार नसल तर पुढचा आंदोलन मंडळ कमिशन रद्द करण्याचं असणार आहे